नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं बाजारभाव या चॅनलवरती स्वागत आहे. आपण आलो आहोत पुणे गोलटेकडी मार्केटमध्ये. तर आपण पहिल्यांदा पाहणार आहोत भाजीपाल्याचे भाव. अं, मेथीला आज पंधरा ते वीस रुपये दर भेटलेला आहे आणि कोथिंबीर साधारणतः दहा ते बारा रुपये दर भेटलेला आहे. पावसामुळं थोडंसं आज मार्केट कोथिंबीर आणि मेथी पालेभाज्या थोडंसं टाईट आहे. आज एक नंबर ककडीला साधारणतः तेरा रुपये ते पंधरा रुपये दर भेटलेला आहे आणि दोन नंबर ककडीला साधारणतः चार रुपये ते सहा रुपये दर भेटलेला आहे. पाहू शकता. वांग हिरवं वाण साधारणतः नऊ रुपये ते अकरा रुपयाच्या दरम्यान दर भेटलेला आहे. नऊ रुपये ते अकरा रुपये. आणि त्यामधील दोन नंबर वांग साधारणतः दोन रुपये ते चार रुपये किलो. पाहू शकता. कोबी दोन नंबर साधारणतः अकरा रुपये ते बारा रुपयाच्या दरम्यान दर भेटलेला आहे. कोबी एक नंबर साधारणतः तेरा रुपये ते चौदा रुपयाच्या दरम्यान दर भेटलेला आहे. भेंडीला साधारणतः बत्तीस रुपये ते पस्तीस रुपये किलो दर भेटलेला आहे. लाल टोमॅटो एक नंबर साधारणतः पंधरा रुपये ते सतरा रुपये दर भेटलेला आहे. दोन नंबर साधारणतः तेरा रुपये ते पंधरा रुपये दर भेटलेला आहे. लाल वांग साधारणतः तेरा रुपये ते पंधरा रुपये दर भेटलेला आहे. दुधी भोपळा अकरा रुपये ते तेरा रुपये दर भेटलेला आहे आज, अकरा रुपये ते तेरा रुपये किलो. फ्लॉवरला साधारणतः सतरा रुपये ते वीस रुपये दर भेटलेला आहे.
काय गेलाय फ्लावर?
दोन नंबर शिमला साधारणतः पंचवीस ते तीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि एक नंबर साधारणतः पस्तीस ते चाळीस रुपये दर भेटलेला आहे. शेवगा शेंग एक नंबर साधारणतः वीस रुपये ते पंचवीस रुपये दर भेटलेला आहे. आणि शेवगा शेंग दोन नंबर साधारणतः वीस रुपये ते पंचवीस रुपये दर भेटलेला आहे. कारला साधारणतः पस्तीस ते चाळीस रुपये दर भेटलेला आहे, पस्तीस ते चाळीस रुपये किलो.
ओली शेंग साधारणतः पस्तीस रुपये ते पंचेचाळीस रुपये दर भेटलेला आहे आज, पस्तीस ते पंचेचाळीस रुपये किलो. गोसावळ साधारणतः पंचवीस रुपये ते तीस रुपये किलो दर भेटलेला आहे आज. दोडक्याला साधारणतः सतरा रुपये ते पंचवीस रुपये दर भेटलेला आहे. आणि गवार साधारणतः पस्तीस रुपये ते चाळीस रुपये दर भेटलेला आहे, पस्तीस रुपये ते चाळीस रुपये किलो. आलं दोन नंबर साधारणतः पन्नास रुपये ते पंचावन्न रुपये दर भेटलेला आहे. आलं एक नंबर साधारणतः साठ रुपये ते सत्तर रुपये दर भेटलेला आहे. खरबूजला साधारणतः सतरा रुपये ते बावीस रुपये दर भेटलेला आहे, सतरा रुपये ते बावीस रुपये किलो. आणि कलिंगड साधारणतः नऊ रुपये ते अकरा रुपये एक नंबर आणि दोन नंबर साधारणतः सात रुपये ते नऊ रुपये.